लाडक्या बहिणींची काही जबाबदारी ही ग्रामसेवकांवर सुद्धा आता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मृत्यू झालेल्या महिलांचा लाभ कसा बंद करायचा हे राज्य सरकारपुढे आव्हान आहे. पेन्शन घेणाऱ्या व्यक्तीला दरवर्षी हयातीचा दाखला सादर करावा लागतो. मात्र जर तसा नियम केल्यास कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी महिलांनाही धावपळ करावी लागेल. त्यापेक्षा ही माहिती अपडेट करण्याची जबाबदारी आता ग्रामसेवकांवर देण्यात आलेली आहे. ग्रामसेवकांवर जबाबदारी देण्याचा विचार राज्य सरकार करत आहे. तर आता लाडक्या बहिणींची काही जबाबदारी ही ग्रामसेवकांवर सुद्धा देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मृत्यू झालेल्या महिलांचा लाभ कसा बंद करायचा हे राज्य सरकारपुढे मोठं आव्हान आहे. त्यामुळे आता पेन्शन घेणाऱ्या व्यक्तीला दरवर्षी हयातीचा दाखला सादर करावा लागतो. मात्र जर तसा नियम केल्यास कागदपत्रांची पूर्तता ही महिलांना धावपळ करावी लागेल. त्यामुळे ही माहिती अपडेट करण्याची जबाबदारी जी आहे ती आता ग्रामसेवकांवर देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ग्रामसेवकांवरती लाडक्या बहिणीची जबाबदारी आलेली आहे. ही सर्व माहिती जी आहे ती अपडेट करण्याचं काम ग्रामसेवकांवर देण्यात आलेलं आहे.